सामान्य महसूल मंत्री मोदी जळगाव जिल्ह्याच्या कार्यालयापर्यंत आपण राबवणार आहे या महसूल आठवड्यामध्ये जो लोकाभिमुख महसूल विभागाची विभिन्न योजना आणि जो धोरण आहे ते लोकांपर्यंत आपण पोहोचवणार आहे आणि लोकांच्या जो महसूल विभागाशी संबंधित विभिन्न प्रकारचे प्रश्न आहे ते जागेच्या नियमा म्हणजे अतिक्रमण नियमाकुलपासून ते आपले एम सेवा धोरण आहे तर विषयाबद्दल जे महसूल कर्मचाऱ्यांचा गौरव होणार आहे त्यामध्ये कसं गौरव महसूल कर्मचाऱ्यांचे गौरव एक शासकीय शासकीय धोरणानुसार होतो त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे जो आपले म्हणजे घटक आहे कर्मचाऱ्यांचे घटक त्याच्या त्या गौरव सोहळ्यामध्ये ते सहभागी होणार आहे त्याच्यासाठी तालुका उपविभाग आणि जिल्हास्तरीय समिती आहे त्या समितीद्वारे निवडण्यात आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी गौरव होणार आहे नायब तहसीलदार पासून आपले कोतवाल पर्यंत पाटील या सगळेजण या म्हणजे गौरव मध्ये सहभागी होणार आहेत सामान्य पालकमंत्री महोदय जिल्ह्याचे सर्वसामान्य खासदार आमदार या गौरव सोहळामध्ये उपस्थित राहणार आहेत सर गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये आपली यंदाची कामगिरी कशी राहिलेली आहे सर महसूलाबाबतची महसूलची कामगिरी आपण म्हणजे गेल्या वर्ष जो आर्थिक वर्ष होतं चोवीस पंचवीसच्या तेवीस ते बावीस तेवीस तेवीस ते चोवीस या वर्षाच्या तुलनेने फार चांगली कामगिरी आपली झाली होती आणि यावर्षी पण ज्यावेळा आपण महसूल सप्ताह जातोय आपण स्वतः बघू शकतो की अत्यंत चांगला म्हणजे म्हणजे जो काही आपले टार्गेट्स आहे आपण चांगल्या पद्धतीमध्ये पूर्ण केलेला आहे जळगाव जिल्हा नाशिक विभाग असेल आणि राज्य असेल प्रत्येक विषयामध्ये आपण अग्रेसर आहे आपला प्रयत्न आहे की या सगळे चांगल्या कामाचा जो फायदा आहे ते थेट जनतेपर्यंत जाणं पाहिजे पारदर्शता आणि चांगला प्रशासन देण्याचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे आदेशानुसार आपण करतो आहे आर टी आय कायद्याच्या वीस वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर आपण करतोय प्रशासकीय कामाची आढावा असेल आदेशाचे प्रत असेल म्हणजे आपण मोठ्या प्रमाणात सुधारणा त्याच्यामध्ये केलेली आहे त्यासोबत आपल्याकडे येणारे जो काही आवक आहे त्याच्यासाठी लोकांना या कुठल्याही योजना दाखल्यासाठी अर्ज करायचे असेल आपल्याला आपल्या सरकार पोर्टलवर आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही आपले मोबाईलवर आपण थेट आपला अर्ज भरून डॉक्युमेंट अपलोड करून आपले महसूल प्रशासनापर्यंत आपण पोहोचू शकतात आणि आपले सरकार पोर्टल असेल या जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाचे पोर्टल असेल या दोनोच्या माध्यमातून आपण सरकार म्हणजे लोकांच्या संपर्कात आहे त्यासोबत सोशल मीडिया असेल व्हॉट्सअप च्या चॅटबॉट असेल या प्रत्येक गोष्टीच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण आहे आणि सुमारे पाच पाच हजार लोक दर आठवडा यामध्ये त्यांची जो काही तक्रार असेल मागणी असेल विनंती असेल त्या सगळे आपले प्रशासनापर्यंत करत आहे